आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
गोकुळचे तूप, दही व इतर दुग्धजन्य पदार्थ पुणे विभागातील सर्व डीमार्ट स्टोअरमध्ये विक्रीकरता उपलब्ध करण्याबाबतचा करार डीमार्ट व गोकुळ यांच्यामध्ये करण्यात आला. त्या अनुषंगाने गाय तूप 6 टन 6000 किलो तर दही 1.5 टन म्हणजे 1500 किलो अशी पहिली खरेदी ऑर्डर डीमार्टचे व्हाईस प्रेसिडेंट ऑपरेशन्स उत्तम पाटील यांनी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्याकडे पुणे येथे दिली. यावेळी संघाचे चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की, गोकुळ ब्रँडची उत्पादने गुणवत्तापूर्ण असल्याने पुणे येथील ग्राहकांना गोकुळची उत्पादने खरेदी करून गोकुळला मानाचे स्थान निर्माण करून दिले आहे. पुणे मार्केटमधील गोकुळच्या दूध, तूप, दही व इतर दुग्धजन्य पदार्थांच्या मागणीचा विचार करता गोकुळची दर्जेदार उत्पादने पुणे येथील सर्व डीमार्टमध्ये उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आला. सध्या पुणे विभागातील सर्व डीमार्ट स्टोअरमध्ये गोकुळ दुधाची विक्री चांगल्या प्रमाणात होत आहे. आता दुधाबरोबरच तूप व दही तसेच इतर दुग्धजन्य पदार्थांची उपलब्धता होणार असून याला देखील चांगला प्रतिसाद मिळेल, असा विश्वास गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी व्यक्त केला. यावेळी डीमार्टचे व्हाईस प्रेसिडेंट ऑपरेशन्स उत्तम पाटील म्हणाले की, गोकुळने बाजारपेठेमध्ये आपला दर्जेदार उत्पादनामुळे आपली वेगळी ओळख प्रस्थापित केलेली आहे. आमच्या ग्राहकाकडून गोकुळची उत्पादने विक्रीस ठेवण्याबाबत विचारणा होत होती. त्याचवेळी संघाचे मार्केटिंग अधिकारी सुजय गुरव व त्यांच्या टीमने हा करार करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. भविष्यात डीमार्टमधील गोकुळ उत्पादनांच्या विक्रीचा आलेख वाढत जाईल, असे सांगितले. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, सहाय्यक महाव्यवस्थापक मार्केटिंग जगदीश पाटील, पुणे विभागातील मार्केटिंग अधिकारी सुजय गुरव, पांडुरंग गायकवाड तर डीमार्टचे व्हाईस प्रेसिडेंट ऑपरेशन्स उत्तम पाटील, अधिकारी राजेश मिश्रा, विनोद घोडेकर आदी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, पुणे.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.